श्री महालक्ष्मी देवी ची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लीं ओम धनद धनं देहि मां. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादात् मे धनधान्यादिसंपदः. ध्यानी घ्यावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजा दक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं व तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथे पाहिल्या सुवासिनी, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेलं, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताठानं बोलू लागली, दासदासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का नाही ते पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करे. त्या दोघांचं 7 मुलगे होते. एक मुलगी होती. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली आधाराला, हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याच्या दारी आली अन आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालील का कुणी घास? दासी आली बाहेर, म्हातारी दिसली समोर. तिने विचारलं, कोण ग तू? कुठून आली? काम काय काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच. तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेवरून आले इथं राणीला भेटायला. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणींशी गप्पा मारताहेत. त्यांना सांगितलं त्या मलाच रागावतील. तुला कशा भेटतील ग त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उन्हं दुनं बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला, थांब थोडा वेळ, मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता, तीही संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचे व्रत सांगितलं तर तिने केलं. आता देवीची कृपेने राणी पदावर बसली, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झाला, डोळ्यांवर पैशांची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारती ती? थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतंय? ही ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण त्याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच तिचे डोळे उघडतील. जाते मी परत. दासीने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, मला सांगा ते व्रत मी करेन ते नेमाने उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा सोडणार नाही. दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत निघणार तोच त्या माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमचा पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. ती म्हणाली, लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला तर ती त्या मुलीने निरोप घेऊन निघणार. तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाही तर ढकलून द्यायला सांगेल तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाही दिसली का तुला? म्हातारीने डोळा गरगरा फिरवले. कपाळावर आठ्या उमटल्या. ती तडक तिथून निघून गेली. परत पुढे दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची परिस्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखाचा संसार सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले. सगळे नियमधर्म पाळून 4 गुरुवार तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी थाटाने उद्यापन केले. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताचा प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू होता. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूचे भद्रश्रवाच्या राज्यावर लुबाडले. सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटले. राणीला रडू कोसळले, पण करणार काय? एक एक दिवस चिंतेचा उगवत होता तसाच मावळतही होता. रानावनात हिंडत कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवाला पाहिलं, ओळखलं. परत परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली, रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणायला सांगितले. मान सन्मान केला. नवी वस्त्रे दिली व गळ्यात हार घातले. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला. जावयाच्या तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकरांच्या सोबतीने राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्याचं वरचं झाकण काढलं. आत पाहते तर काय, आत दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला.
नवऱ्याला सांगितलं. तोही चकितच झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग समोर सभोवार दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणींचा जात होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच भोगायचे आहे, दुसरं करणार काय? एका गुरुवारी ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरावर बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळेस एक दासी नदीवर आली होती. तिने राणीला आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी सांगितली. तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसते. तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबालेनं रथ बोलावला. आईला घेऊन यायला सांगितले. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने पाहिलं आईला. तिने प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरचे ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. आईला स्नान करायला सांगितले. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले. आईचे रूप उठून दिसू लागले. दुपारची वेळ होती. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीची भक्तिभावाने पूजा करीत होती. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेला उपवास होता. तो ती अगदी कडकडीत करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्मीची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेनंच ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवण नाही करत, मीही तुझ्याबरोबर उपवास करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिन्यातला होता तो. चारही गुरुवार मुलीने केलेले व्रत तिच्या आईने पाहिले व भक्तिभावाने नमस्कार करत होती, उपवास करीत होती. सर्व दुःखे दूर व्हावी याची प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोहोचवण्यासाठी श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला. त्यात मीठ भरले व तो नोकराजवळ घेऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराने गप्पा गोष्टी वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेराहून काय आणलं? श्यामबालाने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवत मालाधरानं झाकण काढलं. आत काय दिसलं? त्यात मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती. पण तो विचारात चक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, ते हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच आपल्या अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबत नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतले. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता.
पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यात एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा दिली. सेनापती आले व त्यांना मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असे नम्रपणे विचारले. भद्रश्रवानं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातील एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापती सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध होता. मालाधरांचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूवरच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू झाली, पण मालाधराच्या सैनिकांना पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधरांचे सैनिक पराकाष्ठाने पुढे सरकत होते. युद्धाचे तांडव अखंड चालू होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पडणार होता. मालाधराने सैनिक अधिक ईर्ष्येने पुढचे पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्याचे शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. तो पोत्यात भरून मालाधराने आणली. त्या सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूप दीपाचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला. या सर्वांचे मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले. सूरजचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी परत आले. त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्री लक्ष्मी देवीचा व्रत हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चिंत झाले. दुःखाचे वादळ पूर्ण थांबले होते. सुखाचे वारे सर्वांनाच सुखवित होते. अशी ही 60 उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्याचं घर सदैव फुलावं अशी 5 उत्तरां सुफळ संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन.